मित्रांनो, हे कनिष्का फार्म. तर मस्त हा गायींचा तबेला आहे. हे बघा, गायींना कसं दान असतं हे. सगळे घरचे लोक आहेत, पूर्ण मेहनत घेतात. हे बघा. हे बघा, यांचे वासरू पण आहेत. खूप मेहनत घेतात हे पोरं, तेव्हा दूध मिळतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते होम डिलिव्हरी पण करतात. बघा सगळं बघा, हा नंदी आहे. वा, खूप सुंदररित्या इथं संगोपन केलं जातं या जनावरांचं आणि गायींचं दूध काढलं जातं आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते जातं. मेहनत घेतात हे पोरं, शिकलेले आहेत, पण आपल्या धंद्यातच ते मेहनत घेतात. दुसऱ्याचं नोकर बनण्यापेक्षा स्वतःच धंदा हा दुधाचा खूप सुंदररित्या पार पाडतात. ओके. बघा, या वासरांना सुद्धा ते ही चारा व्यवस्थित सकस आहार देतात. हे बघा, मस्त. केव्हा गाई दूध देतात 10 10 10 15 15 लिटर. ओके, चला मित्रांनो, दोन शब्द बोलतो का? नाही, चालेल. हे भाऊ आहेत, शिकलेले आहेत, 12वी पास आहेत. रोशन, रोशन आहे ना? हां, रोशन त्यांचं नाव आहे. चांगलं आहे, खूप सुंदर.